नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक बातमीपत्र.
इस्लामपूर शहरातील हॉस्पिटलबद्दलच्या कामकाज पद्धतीची तात्काळ चौकशी करा, माननीय राजेश गायगवाळे. इस्लामपूर शहरातील हॉस्पिटलबद्दलच्या कामकाज पद्धतीची तात्काळ चौकशी करा, अन्यथा मोठा लढा उभारू, असे प्रतिपादन सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय राजेश गायगवाळे यांनी केले. वाळवा तालुक्यामधील तथा इस्लामपूर शहरातील हॉस्पिटलच्या कामाची पद्धत ही सर्वसामान्य नागरिकांना न परवडणारी आहे व उपचाराची फी दरपत्रक त्या त्या हॉस्पिटलमध्ये लावलेले असावे. त्याचप्रमाणे Indian Medical Council Professional Conduct Etiquettes and Ethics Regulation दोन हजार दोनचे कलम तीन पॉईंट सात नुसार तपासणी फी व उपचार फी घेण्यात यावी. अशा विविध विषयावरील हॉस्पिटलमध्ये सुधारणा होण्याच्या अनुषंगाने वाळवा तालुक्याचे सन्माननीय तहसीलदार यांना वंचित बहुजन आघाडीच्या मान्यवर पदाधिकारी माननीय राजेश गायगवाळे, सांगली जिल्हाध्यक्ष, माननीय एकनाथ कांबळे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष एन जी ओ, माननीय सौ अनुसया चव्हाण एन जी ओ सांगली जिल्हाध्यक्ष, तसेच माननीय रोहन धुमाळ, माननीय सुभाष कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. मुख्य संपादक माननीय एकनाथ कांबळे सर.
इस्लामपूर शहरातील विविध हॉस्पिटलमध्ये पेशंटची आणि त्यांच्या नातेवाईकांची आर्थिक लूट होत असलेल्याच्या अनेक तक्रारी वंचित बहुजन आघाडीकडं तोंडी आणि लेखी स्वरूपात प्राप्त झाल्यामुळं आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इस्लामपूर तहसीलदार यांना निवेदन देत संबंधित हॉस्पिटलची चौकशी करण्यासंदर्भात मागणी केलेली आहे. संबंधित विषयाची पूर्तता तहसीलदारांनी त्वरित करावी, त्याच्यासाठी साधारण आम्ही तीस दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. शासनाने घालून दिलेल्या नियमावलीप्रमाणे इस्लामपूर हॉस्पिटल हे फी आकारताना आढळून येत नाहीत. त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी असणारा जो स्टाफ आहे तो स्टाफ पूर्णपणे प्रशिक्षित नसल्याचं निदर्शनास येत आहे. त्याच पद्धतीनं पेशंटना जे बिल दिलं जातं ते पक्क्या स्वरूपाचं बिल नाही आहे. त्याच्यामध्ये बिल देत असताना जी एस टीची अंमलबजावणी करून बिलं देण्यात यावीत. त्याच पद्धतीनं हॉस्पिटलमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत त्यांना देखील आम्ही चौकशी केली असता किमान वेतन आयोगाप्रमाणे वेतन दिलं जात नाही. तर अशा अनुषंगानं अनेक तक्रारी इस्लामपुरातील अनेक दवाखाने आणि हॉस्पिटलच्या बाबतीमध्ये येत आहेत. त्या अनुषंगानं आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन दिलेलं आहे आणि सन्माननीय तहसीलदारांच्याकडं आमची विनंती आहे की येत्या तीस दिवसापर्यंत यावरती कार्यवाही करून जी या दवाखाने आणि हॉस्पिटलकडून पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांची लूट होते ही लूटमार थांबवण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं इस्लामपुरातील दवाखान्यांच्यावरती तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल, एवढाच इशारा मी आज या आपल्या मीडिया चॅनलच्या माध्यमातून देत आहे. धन्यवाद.